नमस्कार, संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमतवर GAVAKADCHYA BATMYA. Yavatmal जिल्ह्यामध्ये नरभक्षक अवनी वाघिणीला शिकाऱ्यांनी मारल्याप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. त्यावेळेला नेमकी काय परिस्थिती होती याची माहिती घेतली जाईल, तसंच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करू असंही मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान केंद्रीय महिला आणि बालकल्याण तसंच प्राणी हक्क कार्यकर्त्या मनेका गांधी यांनी राज्य सरकारला या प्रकरणावरून चांगल्याच कानपिचक्या दिल्या होत्या. अवनी वाघिणीचं फेक एन्काउंटर करण्यात आल्याचा आरोप शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. अवनी वाघिणीवर तेरा जणांचा बळी घेतल्याचा आरोप केला जातोय. मग या सरकारनं सुद्धा गेल्या चार वर्षात शेकडो शेतकऱ्यांच्या हत्या आणि आत्महत्या केल्यात, मग या सरकारला सुद्धा गोळी मारायची का असा प्रश्न संजय राऊत यांनी सरकारला विचारला.
वाघ मारण्यासाठी जी तत्परता दाखवली, तेरा लोकांचा जीव घेतल्याचा ठपका ठेवून, या महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये चार वर्षामध्ये शेकडो शेतकऱ्यांनी विदर्भात आणि मराठवाड्यात हत्या आणि आत्महत्या केलेल्या आहेत, त्यांच्या आत्महत्या केल्या आहेत. वाघानं तेरा जीव घेतले पण सरकारनं शेकडो जीव घेतले, म्हणून या सरकारला गोळी मारायची का?
टी वन अर्थात अवनी वाघिणीला वनविभागाच्याकडून ठार मारण्याचे तीव्र पडसाद देशभरात उमटतात. मनेका गांधी आणि शिवसेनेपाठोपाठ आता राहुल गांधी यांनी सुद्धा अवनीच्या हत्येवर संताप व्यक्त केलाय. यासाठी त्यांनी देशातल्या प्राण्यांना कशी वागणूक मिळते यावरून त्या देशाचा मोठेपणा सिद्ध होतो असं महात्मा गांधीजी यांचे विचार ट्विटच्या माध्यमातून मांडलेत आणि मोदी सरकारवर आणि राज्य सरकारवर टीका करण्याची संधी साधली. अवनी वाघीण शिकारीबद्दल वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलं. मनेका गांधी यांनी एकदा विचारलं असतं तर संपूर्ण प्रकरण मी नीट सांगितलं असतं असंही त्यांनी स्पष्ट केलं. वनकर्मचाऱ्यांवर शंका उपस्थित करणं अयोग्य असल्याचं देखील सुधीर मुनगंटीवार म्हणाले. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातला संपूर्ण भाग म्हणजे पूर्ण खटाव तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून घोषित करावा या मागणीसाठी वडूज इथे आजपासून आंदोलन सुरू झालंय. या मागणीसाठी प्रांताधिकारी कार्यालयावर बैलगाडी मोर्चा देखील काढण्यात आला. यामध्ये खासदार उदयनराजे भोसले सहभागी झाले होते. लवकरात लवकर खटाव तालुका दुष्काळी तालुका म्हणून घोषित करा, नाहीतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं उदयनराजे भोसले म्हणाले. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळेच नक्षलवाद उफाळतो आणि त्यामुळेच भविष्यात या नक्षलवादाचं मी नेतृत्व करेन असा इशाराच खासदार भोसले यांनी सरकारला दिला. प्रगतिशील शेती करणाऱ्या महाराष्ट्रातील बारा प्रगतिशील शेतकऱ्यांना राज्यपालांच्या हस्ते लॅपटॉप देऊन सन्मानित करण्यात आलं. राजभवनात बोलावून या सर्व बारा शेतकऱ्यांचा खास सन्मानही करण्यात आला.
बातमी हापूस आंब्याची. दिवाळीच्या मुहूर्तावर नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये हापूस आंबा दाखल झाला. देवगडमधले शेतकरी संजय बने यांच्या शेतातला हा आंबा आहे. तानाजी पाटे या व्यापाऱ्यानं दहा हजार एकशे एक रुपयाला ही पेटी विकत घेतली. आंब्याच्या या पहिल्या पेटीची व्यापाऱ्यांनी विधिवत पूजाही केली. अकोला महानगरपालिकेतील सर्वसाधारण सभेमध्ये आज निधीच्या मुद्द्यावरून काँग्रेस नगरसेवकांनी राजदंड पळवण्याचा प्रयत्न केला. शहराच्या विविध प्रश्नांवर, विविध मुद्द्यांवर आज अकोला महापालिकेत सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सभा सुरू होताच प्रभागाचा निधी का वळता केला नाही असा प्रश्न विचारत काँग्रेसचे नगरसेवक साजिद खान पठाण यांनी डायस फेकला. यावरून महापौरांनी साजिद पठाण यांना सभेतून निलंबित करण्याचे आदेश दिले. यावरून संतप्त होत काँग्रेसचे दुसरे नगरसेवक मोहम्मद इरफान यांनी राजदंड पळवण्याचा प्रयत्न केला. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर पिठलं भाकरी आंदोलन करण्यात आलं. परभणी जिल्ह्यामध्ये भीषण दुष्काळी परिस्थिती असताना जिल्ह्यातील नऊ पैकी सहा तालुके दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आल्यानं संताप व्यक्त करण्यात आला. यामुळे उर्वरित तिन्ही तालुक्यांचा यात समावेश करावा आणि तिथेही दुष्काळ जाहीर करावा, तसंच दुष्काळ जाहीर करून उपाययोजनांची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. नाशिकमध्ये नगर चौकात ट्रक आणि टॅक्सीची जोरदार धडक झाली. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. हा चौक वाहतूकदारांसाठी मृत्यूचा सापळाच बनला. या चौकातील सिग्नल यंत्रणा नेहमीप्रमाणे बंद असल्यानं हा अपघात घडला. इथे कायमस्वरूपी वाहतूक पोलीस असावा अशी गेल्या अनेक काळापासूनची मागणी आहे. इंदापूरच्या छत्रपती साखर कारखान्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष प्रदीप निंबाळकर यांनी स्वतःवरतीच गोळी झाडून घेतली आणि आत्महत्या केली. मात्र त्यांनी असं नेमकं का केलं हे अजून नेमकेपणाने कळू शकलं नाही. त्यांना तातडीनं बारामतीच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्यांचा मृत्यू झाला. चार ते पाच दिवसांपूर्वीच त्यांनी छत्रपती साखर कारखान्याचा कार्यभार स्वीकारला होता. मंगळवेढ्यातील माचनूर इथे प्रतीक नावाच्या एका नऊ वर्षीय मुलाची निर्घृण हत्या करण्यात आली. मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून हा नरबळीचा प्रकार असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. दरम्यान तपास सुरू झाला असून सध्या संशयित आरोपी फरार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या पारोळा इथल्या शिवरे भागातील जंगलामध्ये तीन ते चार वर्षाच्या नरजातीचा बिबट्या मृतावस्थेत सापडला. या बिबट्याच्या पोटामध्ये सशाचं मांस आढळून आलंय, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारचा अंदाज डॉक्टरांनी वर्तवला.
खोल समुद्रामध्ये मच्छीमारी करण्यासंदर्भात गोवा सरकारनं घातलेल्या जाचक अटींचं कोकणातील मच्छीमार हा तीव्र विरोध करतायत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या हर्णे बंदरातील मच्छीमार बांधवांनी तहसीलदारांना एक निवेदन दिलं. गोव्यातील जाचक अटी मागे घेण्यासाठी राज्य सरकारला हे निवेदन देण्यात आलं. दिवाळी सणाच्या निमित्तानं बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे भुसावळ रेल्वे स्थानकावर सध्या गर्दीच गर्दी दिसून येते. मध्य रेल्वे प्रशासनातर्फे प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी विविध प्रकारच्या विशेष गाड्या सुद्धा सुरू करण्यात आल्या आहेत. विषबाधेमुळे तब्बल बावीस बकऱ्या दगावल्याची घटना जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळ तालुक्यातल्या शिंदी या ठिकाणी घडली. शेळ्यांनी बेड्याचा पाला जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे ही विषबाधा झाली असावी असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचे सुमारे दोन लाख रुपयांचं यात नुकसान झालंय. बुलढाण्यातील खामगाव तालुक्यात श्रीधरनगर भागात अनेक वर्षांपासून वास्तव्याला असलेल्या गावकऱ्यांना पहिल्यांदाच एस टीची बस मिळाली. गावात कित्येक वर्षांपासून एस टीची बस जात नव्हती. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून या गावाला पक्का रस्ता मिळाला आणि यानंतर पहिल्यांदाच एस टीची बस या गावात पोहोचली. त्यामुळे गावानं अक्षरशः जल्लोष साजरा केला. दीपावलीच्या शुभमुहूर्तावर करवीर निवासिनी अंबाबाईला एका भाविकानं सोन्याचा मुकुट अर्पण केला. एक किलो वजनाचा सोन्याचा मुकुट, त्याची किंमत आहे तब्बल बत्तीस लाख रुपये. कोलकात्यामधल्या एक एका भाविकानं हा सोन्याचा मुकुट हा देवीच्या चरणी अर्पण केला. कोल्हापूरमध्ये तयार करण्यात आलेल्या मुकुटावर माणिक मोती जडवण्यात आले. यापुढे उत्सव काळात हाच मुकुट देवीच्या डोक्यावर परिधान करण्यात येईल असं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं सांगण्यात आलं. किल्ले रायगडावर मुंबईतील शिवशंभो प्रतिष्ठाननं दिवाळी साजरी केली. गडावर ठिकठिकाणी पणत्या मशाली लावण्यात आल्या होत्या. तसंच रांगोळ्या, आकाशकंदील यासह संपूर्ण गडाला सजवण्यात आलं. यावेळी रायगड दिव्याच्या प्रकाशात उजळून निघाला. आमची वसई या सामाजिक संस्थेच्या वतीनं वसईच्या नरवीर चिमाजी अप्पा स्मारक परिसरात दिव्यांची रोषणाई करण्यात आली. एकवीस हजार दिव्यांनी हा सगळा परिसर उजळून निघाला होता.
कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडावर आज दिवाळीच्या निमित्तानं दीपोत्सव आयोजित करण्यात आला होता. आज पहाटे हजारो पणत्या पन्हाळगडावर प्रज्वलित करण्यात आल्या आणि हा गड या दिव्यांच्या रोषणाईनं उजळून निघाला. दिवाळीत आपण घरासमोर आकाश दिवा लावतो, पणत्या लावतो, फटाके फोडतो, मात्र त्याच वेळेला शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले अंधारात असतात. त्यामुळे शिवभक्तांनी पन्हाळा किल्ल्यावर हजारो पणत्या लावून पन्हाळगड तेजोमय करण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूर हायकर्स यांनी पन्हाळगडावरच्या दीपोत्सवाचं आयोजन केलं होतं. त्याला नगरपालिकेची सुद्धा साथ मिळाली. याच पन्हाळगडावरून छत्रपती शिवाजी महाराज यांनी सिद्धी जोहरच्या वेढ्यातून सुटका करून विशाळगडच्या दिशेनं कूच केलं होतं. याच सुंदर दृश्यांसह GAVAKADCHYA BATMYAंमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात. पाहत रहा news eighteen lokmat. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी धनत्रयोदशीच्या दिवशी एक खास कार्टून ट्विट केला. यामध्ये धन्वंतरीच्या माध्यमातून देशाच्या परिस्थितीवर मार्मिक टीका आणि भाष्य करण्यात आलंय. या कार्टूनमध्ये देश I C यूमध्ये उपचार घेत असल्याचं दाखवण्यात आलं आहे. तर आरोग्याची देवता धन्वंतरी देशातील लोकांना लोकसभा निवडणुकीपर्यंत थांबण्याचा सल्ला देते आहे. पुण्यामध्ये मार्केट यार्ड परिसरात अचानक पडलेल्या जबरदस्त पावसानं सगळ्यांचीच तारांबळ उडाली. या अवकाळी पावसामुळे मार्केट यार्ड परिसरात सर्वत्र पाणीच पाणी अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली. या साचलेल्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली. अकोले शहरामध्ये रात्री शंभर मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळे अनेक व्यावसायिकांच्या दुकानात पाणी शिरलं. यामुळे पाणी बाहेर काढण्यासाठी दुकानदारांना चक्क पंप लावावे लागले. ऐन दिवाळीच्या गर्दीमध्ये दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं बाजारपेठेवर याचा मोठा परिणाम झाला. मनमाडसह नांदगाव तालुक्यातल्या ग्रामीण भागात दुष्काळी परिस्थितीचं सावट दिवाळीवर दिसून येतं. रब्बीचा हंगाम देखील हातातून गेल्यामुळे दिवाळी साजरी करायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांसह ग्रामीण भागातल्या जनतेला पडला आहे. मात्र यंदा पावसाच्या अभावी भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असून त्याचं सावट दिवाळीच्या खरेदीवर होताना स्पष्टपणे दिसून येत आहे. सांगलीमध्ये ऊसाचं आंदोलन चिघळताना दिसत आहे. मागच्या हंगामातील ऊसाची थकीत बिलं दिल्याशिवाय साखर कारखाने सुरू करू देणार नसल्याची भूमिका शेतकरी संघटनेनं घेतली आहे. याबद्दलचं निवेदन शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे. महावितरणच्या मनमानी कारभाराला वैतागून खुद्द शिवसेनेचे आमदार आमरण उपोषणाला बसलेत. मागच्या काही महिन्यांपासून ग्रामीण भागातल्या शेतीशी संबंधित अनेक रोहित्र ही बंद आहेत, त्यामुळे वीज पुरवठा खंडित आहे. वारंवार निवेदनं देऊन सुद्धा या ट्रान्सफॉर्मरची दुरुस्ती होत नसल्यानं वैतागून आमदारानं नांदेडच्या महावितरण कार्यालयासमोरच उपोषणाला सुरुवात केली. परभणीतल्या सेलू जवळच्या पंचवीस गावातल्या शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. लोअर दुधना प्रकल्पाचं पाणी सोडण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. या रास्ता रोकोमुळे काही काळ या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली होती.
पोलिसांनी केलेल्या मारहाणीत ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप केला जातो. ही घटना सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यात घडली. ट्रॅक्टरमध्ये टेपवर गाणी सुरू ठेवल्यामुळे या चालकाला बेदम मारहाण केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. प्रदीप कुटे असं या मृत ट्रॅक्टर चालकाचं नाव असून तो मूळचा उस्मानाबाद जिल्ह्यातल्या सोनगिरी गावचा रहिवासी आहे. अहमदनगर जिल्ह्यातील चार रुग्णालयांवर कारवाई करण्यात आली. त्यामुळे आता महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना इथे तूर्तास बंद आहे. यामुळे सर्वसामान्य रुग्णांचे हाल होत आहेत. राज्य आरोग्य सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुधाकर शिंदे यांनी अचानक तपासणी केल्या. यात रुग्ण आणि सरकारची आर्थिक तूट करणाऱ्या लूट करणाऱ्या संबंधित रुग्णालयांच्यावर कारवाई करण्यात आली. नाट्यवेड्या महाराष्ट्राची ओळख आज जपण्याची गरज असून मराठी रसिकांनी ती जपली पाहिजे असं आवाहन अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाच्या अध्यक्षा कीर्ती शिलेदार यांनी केलं आहे. नाट्यपंढरी सांगलीमध्ये आज साजऱ्या होत असलेल्या रंगभूमी दिनाच्या निमित्तानं त्या बोलत होत्या. नाट्यपंढरी सांगलीमध्ये आज रंगभूमी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धन्वंतरी दिनाच्या निमित्तानं मुंबईमध्ये आयुर्वेद क्षेत्रात काम करणाऱ्या वैद्यांचा विशेष गौरव करण्यात आला. वैद्य शंकर किंजवडेकर आणि सुभाष रानडे यांचा आयुर्वेद गौरव या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळेला केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आयुर्वेदाचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा आणि आयुर्वेदाला पर्याय नसल्याचं मोहन भागवत यांनी म्हटलं. सांडू आयुर्वेद आयोजित या कार्यक्रमाला राज्यभरातील सुमारे दोन हजार दोनशे वैद्य उपस्थित होते. गुजरातची राजधानी गांधीनगरमधल्या सचिवालयात एक बिबट्या शिरल्याने एकच खळबळ उडाली. रात्री दोनच्या सुमारास हा बिबट्या सचिवालयात शिरल्याचं मुख्य प्रवेशद्वारावरच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून त्याला पकडण्यासाठी शंभर जणांची एक टीम तैनात करण्यात आली. या सचिवालयात राज्य सरकारच्या सर्व विभागांचे सचिव आणि मंत्र्यांची कार्यालय असून मुख्यमंत्री विजय रूपाणी यांचं देखील कार्यालय इथेच आहे. मध्यरात्रीनंतर दोनच्या सुमारास सचिवालयाच्या सात नंबरच्या गेटमधून हा बिबट्या शिरला. यानंतर सचिवालयातील सर्व कर्मचाऱ्यांची ये जा तुर्तास थांबवण्यात आले. बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.